आषाढी एकादशीसाठी धुळे परिवहन महामंडळाकडून विशेष बसची सोय करण्यात आली असून या बसचा आज शुभारंभ करण्यात आला. आषाढी वारीसाठी जाणाऱ्या भाविकांना प्रवास सुखकर व्हावा, या उद्देशानं दरवर्षी विशेष बसेसचं नियोजन धुळे आगारामार्फत केलं जातं. यंदा देखील जवळपास 25हून अधिक बसेस पंढरपूरच्या दिशेनं सोडण्यात येणार आहेत. या बसचा आज विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. पंढरपूरकडे जाण्याचा प्रवास सुलभ आणि सोपा व्हावा, या शुद्ध हेतूने धुळे परिवहन विभागाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही विशेष बस सेवेचं नियोजन करण्यात आलंय. यामुळे पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे वारकरी संप्रदाय व ST महामंडळ यांच्या वतीने पंढरपूरला जाणाऱ्या पहिल्या STचं पूजन आपण दरवर्षी या ठिकाणी करत असतो. त्याप्रमाणे या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना निरोप देण्याकरता व पंढरीरायाला साकडं घालण्याकरता की यावर्षी चांगला पाऊस पडू दे व सर्व समाज सुखी होऊ दे, सर्वांचं शेतीबाडी चांगली होऊ दे, याकरता आपण पंढरीला जातो. त्या ठिकाणी देवाचं नामस्मरण करतो. आपल्यामध्ये जे दुर्गुण आहेत, जे व्यसन आहेत, ते त्या ठिकाणी चंद्रभागेमध्ये सोडून आपण या ठिकाणी विठ्ठलाचं नामस्मरण करावं अशी सर्वांना विनंती वारकरी संप्रदायातर्फे करण्यात येत आहे. तरी अवश्य सर्वांनी त्याचा आचरण करावं अशी सर्वांना विनंती.